अरे अद्विक, कसा आहेस तू?
एकदम सॉलिड.
काय चालू आहे तुझा आता? काय चालू आहे तुझा आता?
अभ्यास.
अभ्यास. आता तर सुट्ट्या चालू असणार. सुट्ट्या, दिवाळीच्या सुट्ट्या नाही आहे स्कूलला?
आहे ना वे, आहे ना.
आहे आहे का? मग आता तू मला एक, तू शाळेला जातो ना, मग तू एक मला अगदी छान पोएम मराठीची बोलून दाखव.
ओळखलात कसाल मला? पावसात आला पाणी, कापले होते कलदा बांधलेले, केसांवरती पाणी, सनबर्न असल्यानंतर रसला कोल्हावरती पाहून, गंगामाई पाहून आली, गेली खड्ड्यात लावून, मायवाशीन पोलीसारखी चार फिती नाचली, मोकळ्या हाती जाईन कशी, बायको मतलब वाचली, भिंत खचली, चूल विणली, होते नव्हते केले, लसण म्हणून बाबण्यांकडे पाणी थोडे ठेवले, कालबालीला घेऊन सांगे आता लढतो आहे, पैकी फील्ड बांधतो आहे, कलगा जातो आहे, काढतो आहे, इकडं काय काढतो आहे, खिशात हात जातात, हसत हसत उठला, पैसे नको सर, त्याला एकटेपणा वाटला, मरून पडला सोडला तरी मोडला नाही कडा, पाठीवरती हात ठेवून नुसतं म्हणा.
अरे अरे वा, खूप छान, खूप छान म्हटलं तू. तुला ही कविता कोणी शिकवली?
मी शिकला स्वतः.
स्वतःहून शिकला? बाप रे बाप. मग किती आता दुसरी पोएम
मम्मीने शिकवली.
मम्मीने शिकवली. मम्मी खूप छान शिकवतात.